नमस्कार शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, 6,56,000 शेतकरी जे कर्जमाफीपासून वंचित राहिलेले होते, जे शेतकरी कर्जमाफीमध्ये पात्र असून देखील त्यांना 2016पासून ते आज 2024 या 8 वर्षाच्या कालावधीमध्ये इतक्या आतुरतेने वाट बघावी लागत होती, त्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफीचा थेट लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या संबंधित जे 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते, त्यामुळे त्यांना देखील आता थेट लाभ हा मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण शेती संबंधित व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर व्हिडिओ चला सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, मागील लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भाजपाला चांगला शेतकऱ्यांनी फटका दिलेला आहे. त्याचा परिणाम आता कुठंतरी आपल्याला आता विधानसभा निवडणुकीमध्ये दिसणार आहे. कारण शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी होती, शेतकऱ्यांना शेतमालाला भाव हवा होता, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव होत होता, शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव नव्हता, शेतकऱ्यांचा कापूस सोयाबीन पिकाचे भाव हे मातीमोल करून ठेवले होते या सरकारनं. त्यामुळे त्यांचा शेतकऱ्यांनी चांगले जिरवल्याचे या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालं. आता तेच उद्दिष्ट व ग्रामीण व शेतकऱ्यांना उद्दिष्ट धरून हे सरकार आता कामाला लागले आहे. यांच्या बैठका सुरू आहे, विचार आता समोरच्या जुलै महिन्यात अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय मिळेल व त्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी या संबंधित कोणता विषय निघणार आहे, त्याकडे सर्व शेतकऱ्यांचे डोळे हे टिपलेले आहे. तर मित्रांनो, मागील पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच नमूद केलं होते, तिथे सांगितलं की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी ही निश्चित करू आणि त्यासाठी पैशाची देखील तरतूद केलेली होती. पण एक वर्षाचा कालावधी लोटला, आता समोरचं पावसाळी अधिवेशन देखील येणार आहे, त्यामध्ये एक वर्षाचा कालावधी लोटला, पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा विषय अजूनही निकाली काढण्यात आलेला नाही. कारण फक्त हे सांगू शकते की शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्याचं सरकार आहे, गोरगरीब कष्टकऱ्याचं सरकार आहे, पण त्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी आज एक वर्षाचा कालावधी झाला, पण त्यांच्या थेट खात्यामध्ये पैसे देखील अद्याप वर्ग करण्यात आलेले नाही किंवा कोणत्या सोसायटीमार्फत सोसायट्यांना नोटिसा दिल्या नाही व बँकांना नोटिसा दिल्या नाही. पण आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफीचा मुद्दा हा चांगलाच चर्चेत रंगू लागलेला आहे. आता कर्जमाफी केल्याशिवाय सरकारला पर्याय उरणार नाही. कर्जमाफी केली नाही तर सरकार हे पडू शकते हे निश्चित झालं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळण्याचे चांगले संकेत हे दिसत आहे. प्रसारमाध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्जमाफीचा मुद्दा हा चांगला रेटून धरलेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावरील कर्ज हे सरसकट माफ होईल व नव्यानं कर्ज हा शेतकरी हा प्राप्त करू शकेल. यांना भाजप सरकारला महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव पत्करावा लागला. त्यामुळे आता कुठंतरी त्यांना शेतकऱ्यांचं कर्जमाफ हे निश्चित करावं लागेल. कर्जमाफीचा निर्णय जर घेतला नाही तर विधानसभा निवडणुकीमध्ये देखील त्यांना दारुण दणदणीत पराभव हा स्वीकारायला तयार असू शकते. कारण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा अद्यापही पडलेला नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देऊ त्यासाठी 6,500 कोटीची तरतूद देखील मुख्यमंत्री यांनी केली असल्याचं बोलले जात आहे. आणि त्यांनी देखील विधानसभामध्ये हिवाळी पावसाळी अधिवेशनमध्ये स्वतः त्याने सांगितलं की आम्ही आता शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, त्यांच्या याद्या करू, पोर्टलवरील डाटा हा अपडेट करू आणि ज्या त्या तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांचा डाटा जो डिलीट झाला आहे, तपशील डिलीट झाला आहे, या संबंधित देखील मागे एक बातमी आली होती की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा डाटा किंवा जो काही तपशील होता शेतकऱ्यांच्या याद्याचा तो डिलीट झाल्याचा, अशी देखील माहिती सरकार विभागातर्फे हे पत्र मुख्यमंत्र्यांना दिलेलं होतं. तर मित्रांनो, आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे हे अनिवार्य आहे. कर्जमाफी जर मिळाली नाही तर सरकार हे टिकू शकत नाही, हे देखील काळ्या दगडावरची पांढरी रेषा. त्यामुळे आगामी आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारला निर्णय हा घ्यावाच लागेल. कारण तेलंगणामध्ये व झारखंड यामध्ये 2 लाखपर्यंत सरसकट कर्जमाफी ही तिथं घोषणा केलेली आहे तिथल्या प्रस्थापित मुख्यमंत्र्यांनी. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मुद्दा हा निकाली लागण्याचे 90% चान्सेस हे दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडल्यास हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.